तर गडचिरोलीमध्ये सुरक्षा दल आणि माओवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीमध्ये 12 माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात पोलिसांना यश आलंय. छत्तीसगडच्या सीमेलगत असलेल्या मांडोली गावाजवळच्या जंगलामध्ये माओवादी असल्याची माहिती पोलिसांच्या हाती लागली आणि त्यानंतर C-60 commando पथकानं घेराव घातला. तब्बल 6 तास झालेल्या चकमकीमध्ये 12 माओवाद्यांचा खात्मा करण्यात यश आलंय. या ठिकाणी पोलिसांना 7 अत्याधुनिक हत्यारं सापडली असून त्यात 3 AK-47चा सुद्धा समावेश आहे. दरम्यान पोलिसांनी केलेल्या कारवाईनंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पोलिसांना 51 लाखांचं बक्षीस जाहीर केलंय. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी gadchiroli पोलीस दलाला फोन करून त्यांचं फोनवरून कौतुक केलंय. gadchiroli जिल्हा संपूर्णपणे नक्षलमुक्त करण्याचा आमचा निर्धार असल्याचंही त्यांनी यावेळेस म्हटलंय.
12 माओवादी मारले गेले आहेत, बॉडीज त्यांच्या मिळालेल्या आहेत. ऑटोमॅटिक मशीन गन्स आणि बरंच मोठं अम्युनेशन त्या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. आपल्याही एक सब इन्स्पेक्टर आणि एका पोलिसाला त्या ठिकाणी ते जखमी झालेले आहेत, पण ते आउट ऑफ डेंजर आहेत, त्यांना नागपूरला पाठवण्यात आलेलं आहे आणि अजूनही ही एन्काउंटर सुरू आहे. पण आता पूर्णपणे आपल्या पोलिसांनी त्या ठिकाणी डॉमिनन्स मिळवलेला आहे आणि निश्चितपणे gadchiroli पोलिसांच्या या शौर्याकरता मी त्यांचं मनापासनं अभिनंदन करतो.
तर गडचिरोलीमध्ये विकास कामांच्या भूमिपूजनासाठी गेलेले दोन्ही उपमुख्यमंत्री हेलिकॉप्टर दुर्घटनेतून थोडक्यात बचावलेत. खुद्द उपमुख्यमंत्री अजित पवारांनीच याबाबतची माहिती दिली आहे. नागपूर ते gadchiroli दरम्यान या दोन्ही उपमुख्यमंत्री आणि उद्योगमंत्री उदय सामंतांनी प्रवास केला. या प्रवासादरम्यान gadchiroli इथं हेलिकॉप्टर भरकटलं. यावेळेस हेलिकॉप्टर या प्रवासादरम्यान खूप उंच ढगामध्ये गेलं होतं. सध्या पावसाचं वातावरण असल्यामुळे ढगाळ वातावरणामुळे हेलिकॉप्टर भरकटल्याची घटना घडली आहे. टर्ब्युलन्समुळे हेलिकॉप्टरला उड्डाणाच्या वेळेस अडथळा आला, मात्र सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये आणि ही दुर्घटना थोडक्यातच टळली. पायलटनं उड्डाणाच्या दरम्यान सतर्कता दाखवल्यामुळे ढगाळ वातावरणातही हेलिकॉप्टरचं सुरक्षित लँडिंग करण्यात आलं. तर आपण पाहत होतो की गडचिरोलीला दोन्ही उपमुख्यमंत्री आणि उद्योगमंत्री उदय सामंत हे गडचिरोलीच्या दौऱ्यावर जात होते. विकास कामांचं भूमिपूजन त्यांच्या हस्ते होणार होतं, मात्र याच वेळेस ढगाळ वातावरणाचा परिणाम झाला आणि त्यांचं हेलिकॉप्टर जे आहे ते भरकटलं. टर्ब्युलन्समुळे, पावसामुळे टर्ब्युलन्स निर्माण झालं होतं आणि त्यामुळे काहीसं हेलिकॉप्टरला पुढचा प्रवास करण्यामध्ये अडचणी येत होत्या. मात्र पायलटनं प्रसंग अवधान राखत अशा संपूर्ण परिस्थितीमध्ये सुद्धा उत्तम लँडिंग केलं. आपण हे दृश्य पाहतोय. ढगाळ वातावरणाचा परिणाम हा संपूर्ण या हेलिकॉप्टर प्रवासावरती झालाय, मात्र यामध्ये कुठल्याही प्रकारे हानी झालेली नाहीये.
येताना हेलिकॉप्टरमधनं सुरुवातीला नागपूरला बरं वाटलं, परंतु नंतर जे ढगात हेलिकॉप्टर शिरलं, इकडं बघतोय ढग, तिकडं बघतोय ढग, आणि आमचे देवेंद्र फडणवीस निवांत गप्पा मारत बसले. म्हटलं बघा जरा बाहेर काही दिसत नाही, कुठं झाड दिसेना, कुठं काही दिसेना, जमीन दिसेना, आपण ढगात चाललोय, कुठं चाललोय, काय चाललोय. म्हणले काही काळजी करू नका, माझे आत्तापर्यंत 6 ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि मी ज्यावेळेस हेलिकॉप्टरमध्ये विमानात असतो त्यावेळेस ॲक्सिडेंट झाला तरी मला काही होत नाही, त्याच्यावर तुम्हालाही काही होणार नाही. अरे बाबा म्हणलं आता हे काय सांगतोय, एक तर पोटात गोळा आलाय, आज आषाढी एकादशी, सारखं पांडुरंगा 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 नाव घेत होतो मनात, आणि ह्या महाराजांचं आम्हाला उपदेश चाललेले होते, काही काळजी करू नका. आणि खरोखरीच येईपर्यंत इतके निवांत होते. ते म्हणले मला ह्याचा अनुभव आहे, माझे अनेक ॲक्सिडेंट झालेले आहेत, परंतु माझ्या कुठं नखाला देखील धक्का लागला नाही. अशा पद्धतीनं बापदादाच्या पुण्याईमुळं इथपर्यंत महाराज पोहोचलेले आहेत.